धामणगाव येथील केळी थेट परदेशात, 20 हेक्टर क्षेत्रात भरली केळी. केळी लागवडीतून शेतकऱ्यांना मिळणार लाखोचे उत्पन्न. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील धामणगाव येथील प्रगतशील 12 शेतकऱ्यांनी प्रथमच केळी लागवड केली आहे. सध्या या केळीचे हार्वेस्टिंग सुरू असून केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील केळी थेट परदेशात आखाती देशामध्ये निर्यात केली आहे. या केळीला निर्यात केल्यामुळे जास्तीचा दर मिळाला असून यामधून शेतकऱ्यांना लाखो रुपयाचे उत्पादन मिळणार आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील धामणगाव येथील शेतकरी भरत शिंदे, चंद्रकांत कोरे, ज्ञानोबा बोळंगे, प्रभाकर मुरलीधर भोसले, अंगद बोळंगे, अशोक बोळंगे, वीरभद्र बोळंगे, ज्ञानदेव बोळंगे, लक्ष्मण बोळंगे, अमोल बोळंगे, व्यंकट बोळंगे व कारेवाडी येथील भागवत चव्हाण यांनी सप्टेंबर 2024 रोजी आपल्या शेतात केळीची लागवड केली. लागवड करताना 8 बाय 5 वर रोपांची लागवड केली. केळीची लागवड केल्यापासून प्रगतशील शेतकऱ्यांचे मार्गदर्शन घेत ठिबक सिंचन आदीचा वापर केला. अधिक उत्तम पद्धतीचे केळीचे पीक आणले. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये लागवड केलेल्या केळी या पिकाची सध्या तोड सुरू असून केळी या पिकाच्या एका घडाचे वजन 39 ते 44 किलो मिळत आहे. यामुळे केळी या पिकातून शेतकऱ्यांना लाखोचे उत्पादन मिळणार आहे. आज आपण शिरूर तालुक्यातील धामणगाव या गावामध्ये उपस्थित आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की शिरूर तालुक्यातील धामणगाव हे घरणी प्रकल्पाच्या शेजारी वसलेले एक गाव आणि या गावाची मुख्य शेती ही ऊसाची शेती किंवा सोयाबीनची शेती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. परंतु कालांतराने इथं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना ज्या अडचणी येत आहेत पारंपरिक पिकं घेण्यासाठी, त्याला कुठंतरी फाटा द्यावा आणि नवीन पीक पद्धती ज्या पद्धतीनं पिकेल ते विकेल या उक्तीप्रमाणे धामणगाव येथील काही शेतकऱ्यांनी इथे एक नवीन प्रयोग केला. या अडचणीच्या काळात खरं तर अतिवृष्टीमध्ये आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, पण त्याही अडचणीत देखील धामणगाव येथील शेतकऱ्यांनी त्यांची आर्थिक उन्नती साधलेली आहे. आज धामणगावमध्ये जवळपास 30 ते 40 एकर केळी झालेली आहे आणि या केळीतून त्यांना मोठ्या प्रमाणात नफा होत आहे. आज ही केळी भारतासोबतच आखातामध्ये म्हणजे साता समुद्रापार जात आहे. इराक असू द्या, ओमान असू द्या, या ठिकाणी ही केळी आता सध्या एक्सपोर्ट होत आहे. आपल्यासोबत इथले काही होतकरू आणि हरहुन्नरी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, या गावातील जी शेतकऱ्याची जीव की प्राण समजली जाते अशी सोसायटी, या सोसायटीचे चेअरमन आपल्या सोबत आहेत. ते सुद्धा स्वतः स्वतः केळीचे उत्पादक आहेत आणि त्यासोबत या गावामध्ये ज्यांनी केळीची नीव ठेवली किंवा केळी लागवडीसाठी सगळ्यांना प्रोत्साहित केले ते असे आमचे माजी मुख्याध्यापक चंद्रकांत कोरे गुरुजी हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत माळीमामा उपस्थित आहेत व इतर शेतकरी सुद्धा इथं उपस्थित आहेत. आपण या बाबतीत त्यांना थोडं बोलतं करूया की या सोयाबीन आणि ऊसाच्या पट्ट्यात जे त्यांनी केळीचं एक रोपटं उभा केलेलं आहे, त्या रोपटं आज त्यांना नफा देत आहे. तर या केळीचं त्यांच्या त्यांच्या बाबतीत त्यांना काय नफा मिळाला आणि कसं वाटली केळीची शेती, आपण त्यांच्याशी विचारूया. सर, ह्या ऊसाच्या पट्ट्यात खरं तर सर्वजण आपण घरणी प्रकल्पाच्या शेजारी ऊस लागवड प्रचंड प्रमाणात करत होतो आणि हे करत असताना कुठंतरी याच्या व्यतिरिक्त म्हणजे जसं की पिकेल, शासनाचा एक नियम ठरला मागे की जी विकेल ते पिकेल, त्याच पद्धतीनं तुम्ही इथं धामणगाव वासियांनी ही केळी लागवड करून आज मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्हाला या लागवडीतून किती नफा होणार आहे आणि तुमची केळी कुठं कुठं जाणार आहे?
आता या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आम्ही ऊसाची शेती करत होतो, परंतु वर्षानुवर्षे ऊसाची शेती केल्यामुळं फेरपालट नसल्यामुळं आणि सोयाबीनमध्ये नफा कमी असल्यामुळं आम्ही सर्व काही गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन थोडी चर्चा केली, बाहेर जाऊन फेरफटका मारला. आता सांगितल्याप्रमाणे की तंत्रज्ञानाचं युग आहे, या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये शेतीमध्ये बदल केला पाहिजे आणि ज्या उत्पादनामध्ये आपल्याला फायदा आहे तेच उत्पादन आपण घ्यायला पाहिजे. या भावनेतून आम्ही एक केळी लावण्याचं सर्वांनी ठरवलं.
सर, आज केळी तर तुमची चांगली भरली आहे. या केळीच्या माध्यमातून तुम्हाला आता सध्या चांगला भाव मिळत आहे असं तुम्ही म्हणताय, तर एकरी तुम्हाला किती उत्पादन होईल याच्यामध्ये असं वाटतं तुम्हाला?
आता या ठिकाणी आम्ही 16-17 शेतकऱ्यांनी एकत्र ग्रुप ह्याच्यामध्ये शेती केलेली आहे केळीची आणि आमचा हा पहिला वर्ष आहे केळी लागवडीचा. आणि तसं जर पाहिलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या प्रमाणे कुणाला 1 लाख, 1,25,000, 1-1.5 लाखाच्या आत सर्व खर्च वार्षिक एकरी येणार आहे आणि त्याच्याप्रमाणेच आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. आता आम्ही या ठिकाणी नवीन आहोत, नवीन म्हणण्यापेक्षा आम्ही माहिती घेतलेली आहे, परंतु आता ही पहिली हार्वेस्टिंग आहे. दुसऱ्या हार्वेस्टिंग नंतर आणि शेवटपर्यंत ज्यावेळेस आम्हाला सर्व ह्याचं वजन येईल त्यावेळेसच आम्हाला नफा कळेल. एवढं निश्चित आम्हाला माहीत आहे की ऊसाच्या दुप्पट खर्च वजा जाता उत्पन्न मिळेल, या अपेक्षेनं आम्ही या ठिकाणी हा प्रयत्न केलेला आहे.
बिलकुल गुरुजी, खरं तर गुरुजीचं म्हणणं असं आहे की पारंपरिक पिकांना जर फाटा दिला, या तंत्रज्ञानाच्या युगात आपण नवीन नवीन प्रयोग जर शेतीमध्ये केले तर आपल्या उत्पन्नात हमखास वाढ येते, अशी गुरुजी सांगितले. आणि आपल्यासोबत या गावचे सोसायटीचे चेअरमॅन भरत शिंदे सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया. भरत शिंदे साहेब, तुम्ही सोसायटीमध्ये चेअरमन म्हणून काम करता. आज तुमच्या गावातील जवळपास 16 ते 17 शेतकऱ्यांनी या ऊसाची लागवड केलेली आहे. तुम्ही आताच म्हणलात की आणखी 30-40 शेतकरी यामध्ये इन्व्हॉल्व होऊ इच्छितात आणि त्यांनी तशी नोंदणी पण केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सोसायटीच्या माध्यमातून काही त्यांना मदत म्हणा किंवा जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांना मदतीच्या स्वरूपात या त्यांना सोबत घेऊन कसं काम करणार आहात, थोडंसं सांगा.
त्यांना बँकेकडून कर्ज देण्यात येईल शेतासाठी, म्हणजे केळीला उत्पन्नासाठी लागवड जशी ऊसाला आहे तसे.
मोठ्यानं.
हा, तर आपल्यासोबत चेअरमन होते भरत शिंदे यांनी सांगितले की या भागातील शेतकऱ्यांनी जी नवीन संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे, या संकल्पनेला सोसायटीच्या माध्यमातून किंबहुना जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जी मदत लागेल ती आम्ही सोसायटीच्या माध्यमातून पुरवू, असं त्यांनी इथं शब्द दिलेला आहे. तर तसंच जर खरं पाहायला गेलं तर आज शेती आपणाला न परवडणारी सारखी झालेली आहे, परंतु या धामणगावच्या येथील शेतकऱ्यांनी न परवडणारी शेती आपण कशी फायदेशीर ठरवू शकतो हे केळी उत्पादनातून दाखवून दिलेलं आहे. तर या माध्यमातून मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो, इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की त्यांनी या केळीचा अभ्यास करावा, या शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्याव्या आणि आपण सुद्धा केळी लागवडीकडे प्रवृत्त व्हावं हे इथे सांगतो.
शासनाचं अनुदान.
व तसेच
शासन अनुदान.
आपल्याकडं शासनाकडून विविध उपक्रम राबविले जातात शेती संदर्भात. तर या शेतकऱ्यांचं असं एक म्हणणं आहे की आम्ही नवीन संकल्पना राबवली आहे आणि या माध्यमातून केळी लागवड करत असताना आमच्या भागातील शेतकऱ्यांना शासनाकडून कोल्ड स्टोरेज असेल, या विविध सेवा सुविधा असतील ना, योजना असतील, त्या आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना द्याव्या, ही त्यांची आग्रही मागणी आहे. तर आपण या अशा प्रगतशील शेतकऱ्यांना आज आपण केळी उत्पादनातून लाखोचा नफा कमवताना पाहत आहोत.
शासनानं अनुदान दिलंय.
तर या नंतरही आपल्या श्रीरामपूर तालुक्यात किंबहुना लातूर जिल्ह्यामध्ये म्हणलं तर वावगं ठरणार नाही की पहिलाच प्रयोग आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात केळी लागवड करण्याचा.
एक प्रश्न.
आणि ही केळी लागवड करून पहिल्याच प्रयत्नामध्ये या भागातील शेतकरी जसे की चेअरमॅन भरत शिंदे असतील, माजी मुख्याध्यापक चंद्रकांत गुरुजी असतील, ज्ञानोबा बोळंगे असतील, दत्ता बोळंगे असतील, मग त्याच्यानंतर दत्तात्रय भोसले असतील, असे अनेक शेतकरी आहेत इथं तालुक्यामध्ये किंवा या धामणगावमध्ये. त्यांनी एक केळीचा नवीन पॅटर्न शिरवानपाळमध्ये केळीचा नवीन पॅटर्न, आदर्श धामणगावचा केळीचा पॅटर्न म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे त्यांनी पॅटर्न इथं चांगलं म्हणजे करून दाखवलेलं आहे. तर येणाऱ्या यापुढील काळामध्ये त्यांनी इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून येणाऱ्या काळामध्ये आपल्या जसं सोयाबीनचं हब म्हणून आज शिरवानपाळला मानलं जातंय, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये शिरवानपाळ हा केळीचा हब म्हणून लोकांनी आपल्याकडे पाहावं एवढंच बोलतो आणि थांबतो. दैनिक एकमत डिजिटलसाठी शकील देशमुख, शिरवानपाळ. शिरवानपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटलसाठी लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.